वनस्पतीचे अवयव कोणते?
मूळ, खोड, पान आणि फूल आणि फळे हे वनस्पतीचे अवयव आहेत.
वनस्पतीचे अन्न कोणते?
मातीमधले पाणी आणि क्षार हे वनस्पती अन्न आहे. सूर्यप्रकाशाच्या मदतीने माहिती कार्बन ऑक्साईड वायू वापरून वनस्पती पानामध्ये स्वतः अन्न मिळवतात.
Pen spelling wrong आहे, परत कर. पेनची स्पेलिंग रॉंग आहे. बरोबर आहे. अन्नजाळे.
विविध अन्न साखळ्या एकत्र आल्या की अन्न जाळे तयार होतात.
जाळे. हरणाचे अन्न सांग.
हरण शाकाहारी आहे.
बरोबर.
हरणी हरीण गवत आणि छोटी पाने झुडपे खाते.
हरिण. छोटी झुडपे खाते. चला. पेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते?
एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते.
अनेक प्रकारचे सजीव पाहण्यासाठी प्रथम कोठे निर्माण झाले?
अनेक अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम पाण्यामध्ये निर्माण.
सजीव प्रथम.